Good morning everybody. मी आज तुम्हाला ज्या गृहिणी असतात ना त्यांच्यासाठी थोडंसं म्हणजे त्यांच्या हितासाठी बोलणार आहे. तर गृहिणींनी कितीही करा, कितीही जीव मारून प्रपंच करा, शेवटी तुम्हाला सांगायचं प्रत्येक गोष्टीत आपण बघा मन मारून जगतो, त्याचा काय आपल्याला पुरस्कार भेटतो का? कितीतरी वेळा आपल्याला तुम्हाला सांगायचं कॅल्शियम कमी होतं, शरीरात किती काय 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 बिघाड होतं, BP shoot होतं, नंतर हे दुख ते दुख. का तर आपण कसं असते टायमावर दवाखान्यात न जाणं, टायमावर कोणतंही हे करणं. तुम्हीच काय माझ्याही बाबतीत तसं होतं. फॅमिलीसाठी कॉम्प्रोमाइज करताना ह्याचं द्यायचं त्याचं द्यायचं असं करता करता होतं. माझी प्रिन्सेससुद्धा मला नेहमी म्हणते, मम्मा आधी तू आहे ना तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे, करायचं तेवढं केलंयस, तू तुझी स्वतःची काळजी घे आणि मग काय असेल ते बघत जा. पण आपलं कसं म्हणतो, राहू दे, खूप थोडंफार म्हणजे घरगुती उपाय करू, औषधं खाऊ, गोळ्या खाऊ. माझी तुम्हाला सांगते, माझ्या जवळची एक व्यक्ती होती, तुम्हाला सांगायचं तिच्या बाबतीत अशी काही म्हणजे दुर्घटना घडली ना, तुम्हाला सांगायचं ती अगदी माझ्या जवळची होती. तिला तुम्हाला सांगायचं लहानपणीच आई वारलेली होती. तिला तुम्हाला सांगायचं चुलत्यांनी, आजी आजोबांनी लहानाची मोठी केलेली होती. मग नंतर कसं तरी सातवीपर्यंत शिकवलं आणि सातवीनंतर तिचं म्हणजे थाटामाटात असं लग्न करून चुलत्यांनी हौसेनं दिलं. मग सातवीच्या वयात एवढं काय कळतं आहे, इतक्या म्हणजे लहान वयात लग्न झालं. मग ती सगळ्यांना जीव लावायची, पडेल ते काम करायची. स्वयंपाक येत नव्हता, तर तुम्हाला सांगायचं मग घरची काय कामं सांगतील ती असं करायची, कुठं धुणं धो, भांडी धो, अशी तिला राबायला लागायचं, शेतात कर. मग त्याच्यानंतर पण तिनं खूप हालालकी दिवस काढले. नशिबानं पहिल्यांदा एक मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर तुम्हाला सांगायचं मुलगी झाली, मग तसेच हालालकीत कधी कधी काय भेटायचं नाही, कमवत नव्हती ना, मग त्यामुळे तिचं हाल व्हायचं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते दुसरी आणि मुलगी झाली. दुसरी मुलगी झाल्यानंतर मग नंतर तिचं जरा म्हणजे ती जरा बोलायला शिकली, कणखर झाली, म्हणजे असं का तर थोडेफार ती कमवायला लागली ना. मग तुम्हाला सांगायचं शेतात काम करून हे राब राब राबून पैशाला पैसा जोडायची. त्याच्यानंतर नशिबाने सगळी लागली म्हणायला, दोन मुली कशाला ऑपरेशन करतेस, अजून एखादा मुलगा होऊ दे. नंतर मुलगा झाला. सगळं तुम्हाला सांगते तिच्या मनासारखं झालं. ती तुम्हाला सांगायचं असं जीव मारून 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 पैसे ठेवायची. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते नशिबानं तो मुलगा जवळजवळ तुम्हाला सांगतो बालवाडीला गेला. बालवाडीपर्यंत तिचं खूप चांगलं दिवस म्हणजे तुम्हाला सांगायचं तिनं नाही म्हणलं तर भरपूर पैसा कमवला कष्ट करून. नवरा राबायचा, ती राबायची, म्हणजे नवऱ्याला पण चिकाटीनं करायला शिकवायची. तुम्हाला सांगते तिनं स्वतःसाठी एखादा दागिना केला नाही किंवा स्वतःसाठी एखादी गाडी घेतली नाही किंवा स्वतःसाठी असं भरभरून खाल्लंसुद्धा नाही. आणि अशा टेन्शनमध्ये तुम्हाला सांगते असं ती जीव मारून मारून तिचं खूप मोठं स्वप्न होतं की मोठं छानसं असं घर बांधायचं, घर बांधायचं. तर तुम्हाला सांगते त्याच्यानंतर कोइन्सिडेंटली तिनं असं काहीतरी म्हणजे इतकं टेन्शन घेतलं ना, तिने डायरेक्टली तुम्हाला सांगायचं स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेतलं, पेटवून घेतलं. मग तुम्ही मला सांगा, आपण जीव मारून करायचं सगळ्यांसाठी. आता तिने इतका जीव मारला, इतकं मन हे केलं, तुम्हाला सांगते काय भेटलं तिला? स्वतःचा जीव गमवावा लागला. ती प्रॉपर्टी काय तिच्या मुलांना वगैरे उपयोगी पडेलच, पण तिचा स्वतःचा जीव आता परत येतोय का सांगा? त्यामुळं मैत्रिणींनो, बी ब्रेव, स्वतःची काळजी घ्या. कुटुंब तर सांभाळाच, मी असं म्हणत नाही की कुटुंब नका सांभाळू, पण तुम्ही स्वतः जर व्यवस्थित जगला, स्वतःची काळजी घेतलीत तर तुम्हाला सांगायचं तुम्ही अजून किती काय काय मिळवू शकता. त्यामुळं स्वतःवर प्रेम करा आधी, मग तुम्ही स्वतःवर प्रेम केलं की बाकीच्या सगळ्यांवर तुम्ही प्रेम करू शकता आणि सगळ्यांना तुम्ही सगळेच तुम्हाला म्हणजे तुम्ही सगळ्यांच्याच आवडीचे बनू शकता. हे मला तुम्हाला ह्यातून हे करायचं आहे. म्हणून सगळ्यांनी काळजी घ्या, बी केअरफुल. आणि माझे जर हे शब्द तुम्हाला आवडले असेल तर meri jurny या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.